नमस्कार, मी डॉक्टर अभिजित पाठक, Swasthya Hospital Medical Research सेंटरच्या माध्यमातून आज तुमच्याशी संवाद साधतोय. मला खरं सांगा, इंजेक्शनची कोणाला भीती वाटत नाही? अहो, आबाला वृद्धांना, म्हणजे अगदी छोट्यातल्या छोट्या मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळ्यांनाच इंजेक्शनची भीती वाटते. मग insulin injection हे काही त्याला अपवाद नाही. इन्सुलिन ज्या ज्या व्यक्तीला चालू असतं त्या त्या व्यक्तींना दोन गोष्टींची भीती वाटते. एक म्हणजे त्यांना वाटतं एकदा इन्सुलिन चालू केले की कायमस्वरूपी ते तसंच चालू राहील. असं नसतं. जर शरीरामध्ये काही इन्फेक्शन असलं किंवा काही आजार असला की ज्याच्यामध्ये अतिशय ब्लड शुगरचा कंट्रोल टाईट ठेवणं गरजेचं आहे, सो त्यावेळेला आपण इन्सुलिन चालू करून नंतर तो आजार जर बरा झाला, ते इन्फेक्शन जर कमी झालं तर ते इन्सुलिन बंदही करू शकतो. एवढंच नाही तर इन्सुलिन टोचताना जे इन्सुलिनची सुई असते ती एकदम बारीक असते. आता तर असे कितीतरी इन्सुलिन पेन उपलब्ध आहेत की ज्यांच्या निडल्स इतक्या बारीक असतात, ज्याला हायपोडर्मिक निडल्स असं म्हणतात, ते इतक्या बारीक असतात की मुंगी टोचल्यासारखं सुद्धा वाटत नाही आणि स्वतःच्या स्वतः त्याच्यावर त्या पेनवरती असं डायल करून इन्सुलिन माणूस स्वतःच्या स्वतःच घेऊ शकतो. त्यामुळे इन्सुलिनची अवास्तव भीती बाळगू नका. इन्सुलिन जरी सुरू झालं तरी ते इव्हेंच्युअली तुमचं वजन नियंत्रित राहिलं, तुम्ही आहार चांगल्यापैकी कंट्रोल केला तर कमी होऊ शकतं, बंदही होऊ शकतं. त्यामुळे ती वृथा भीती बाळगू नका आणि इन्सुलिनला अतिशय सजगपणे आणि स्मितवदनाने सामोरं जा. स्वास्थ्य हॉस्पिटलतर्फे तुम्हाला आरोग्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.